क्लिपा बिल्प्यांमध्ये दिसला तू टपरी पेटवताना अशी खुटी गुतन त्या खुटा उपटन पण खुटी निघायची नाही. हा, तुम्हाला वाटतं ते दिवस आता राहिले नाही. 3 महिने जामीन नाही आता. जर दंगलीत सापडले ना भंगार भंगार कार्टे नीट ऐका, 3 महिने जामीन नाही आणि मरेपर्यंत सरकारी नोकरी नाही. हातानं झटू करू नका आणि कोणचे कार्यकर्ते होऊन डिजिटल लावून बोंबलं हिंडू नका. एवढी बाई गळ्यात लटकून आमच्या टोळीचे मेंबर व्हा, बस झालं आता. काय दिवस आले तुमच्या कार्यकर्त्यांना सुद्धा. ए जरा आमच्या टोळीत या ए, आणि एवढी लटका. आणि तुम्हाला एक वाक्य सांगा, आमच्या टोळीत आले तर श्रीमंत होणार नाही पण समाधानी झाल्याशिवाय राहणार. हा, हे 9 प्यायचं प्यायचं बंद करा. हा, अंडरपॅन्ट नाही, मोबाईल आहे. आतली चड्डी नाही पण मोबाईल आहे. चैन उघडी ना तू नाही मोकळा. कायम रेंज मध्ये, कायम रेंज मध्ये. हलकट क्वालिटीचं नाही. काय उठायचं ते कानाला, ए कोणी उठायचं ते कानाला खोकडे लाईत बसायचं, ज्ञान नाही. बरं मोबाईलवर बोलायला काय कोणाशी कुठलंय काय हलकट काही बोलायचं. हॅलो कुठे काय घे नाही तुला, नदी होय जळतोय येतो. मोबाईलवर बोलणारी माणसं इतकी भंगार. पहिला प्रश्न, हॅलो हॅलो. अरे मागून आग झाली तरी वर आलतं तर तू का आला मुंबईला? हॅलो कुठे? पहिला दणका. हॅलो कुठे? नदी होय जळतोय येतो. काय करतो? जेवला का? झोपला का? पालथाय का होता नाही काय बोकंडी घ्यायचा तुला काय करायचं? हलकट क्वालिटीचे. बरं मोबाईल, हे मोबाईलवर बोलायच्या पद्धती इतक्या नालायक आणल्या सध्या लोकांनी. 4 पद्धती. ए हॅलो, पहिली पद्धत, हॅलो हॅलो. अरे नाही बोलत तो, बंद कर. हॅलो हॅलो हॅलो. आता इकडं लाव, मग आता काय कर? इकडं रेंज आहे. लघवीला गेला मोबाईल आला, त्यानं चैन सुद्धा खोलली नाही, अख्ख्या बुटात पाणी गेलं खाली.
आणि मोबाईल वापर महाराज, मोबाईल वापरणाऱ्यांची स्थिती सांगतो. बायांनी कांद्याचं रोप उपटलं, 300 रुपये रोज बायांना. काय करायला? कांदे लावायला. बायांनी रोप उपटून वाफेत ठेवलं आणि याला मोटर चालू करायला लावलं, वल्ल्यात कांदे लावायची. 3 किलोमीटर मोटर होती हिरो, तो तिथं गेला खोक्यापाशी आणि त्याला फोन आला. मग बटन दाबून यावं का नाही? तसा वावरात आला, आईला पाणी कुठे? परत गेला तर लाईट गेली. 3000 भरून दिले पाहिजे. एवढा येडेपणा आहे. आणि मोबाईल वापरणाऱ्या पोरांना 8 रोग आहेत. तुम्ही कोणत्याही डॉक्टरकडे चेक करा. एक, मोबाईलमुळं संवाद संपला, बोलायची बंद झाली माणसं, भरमिष्ठ झाली माणसं. 2, मोबाईलमुळं माणसं एकलकोंडी झाली, एकटीच बसत्यात माणसं, येड्या बाबडीत, मोरीत, सिमेंटच्या नळीत, तुरीत. मग तुरीला शेंगा का म्हणे येणे यंदा? मकात. एक, मोबाईलमुळे संवाद संपला. 2, मोबाईलमुळे माणसं एकलकोंडी झाली. 3, मोबाईलमुळे माणसं चिडचिडी झाली. 4, मोबाईलमुळे माणसांचे मेंदू हँग झाले. 5, मोबाईलमुळे सांधेदुखी झाली. 6, मोबाईलमुळे डोकेदुखी झाली. 7, मोबाईलमुळे दृष्टी गेली. आणि 8, मोबाईलमुळे झोप गेली. झोपत नाही मोबाईल वापरणारे, आवडत यांना झोपा नाही. यांना जर झोपताना मोबाईल नसला ना, ही गोदडीच्या दोऱ्या उपशीत्यात. एकानं निम्या रात्री गोदडी फाडली, टरटरा गोदडी फाडली, टरटरा. त्याचा बाप म्हणला, काल यानं खाट मोडली ना आज गोदडी फाडली, याला काय? आणि मोबाईल वापरून वापरून सतत कानात वायरिंग घालून घालून बरेच पोरांना प्रॉब्लेम आलाय. बरेच पोरं गडी राहिले नाहीत. तुम्ही पहा, त्यांचे आवाज लेडीज झालेत. हे सगळं मिशा बिशा काढून चोपडे सटीक राहतात ती. नवरदेव सुद्धा चेक करून घेत जा. माणसं म्हणते, त्याला 5 वर्ष झाले हो, त्याच्याकडे नाहीच काही तर होईल का?
आणि असा बऱ्याच पोरांना प्रॉब्लेम आलाय का नाही? लहान पोर आहे, खरंय का खोटं आहे? खरं आहे. पहिली भक्ती करा, घालीन घालीन, नम्र व्हा. शाळेत डोकं चालत नाही ना, व्यायाम कर, पोलीस हो, SP हो. शाळेत डोकं चालतंय का? रात्रंदिवस अभ्यास कर, MPSC दे. शाळेत डोकं चालत नाही, शाळेत जाऊ नको. पैलवान हो, महाराष्ट्र केसरी हो, काहीतरी काम करा, बोंबलत हिंडू नका. आणि शेतकरी वर्गाला एक वाक्य सांगून ठेवतो, शेतीला जो माणूस जॉईंट व्यवसाय करील तो शेतकरी टिकेल, यावर तुमचं मत काय? आता कांदे 4 महिने ठेवायचे आणि मग ते चाळीत साठवून ठेवायचे आणि मग भाव वाढल्यावर विकायचे आणि मग पोरांचे फी भरायच्या, हे दिवस आता नाही. आता शेतकऱ्याला पाया पडून सांगतो, मी स्वतः शेतकरी आहे चांगला. आता आमची शेती चांगली कशी आहे? इकडलं थोडं चांगलं आहे, त्यामुळं तिकडं हुमणी आली काय आणि चिंगळी झाली काय, तिचं काय एवढं वाटत नाही. अरे हा जोड असल्यामुळं काही बरं, इकडं दुष्काळ नाही, हलके हाती एवढे तर कवाय आहेत रोज. 3 कीर्तन तर मोकळे हाणतो रोज. मी काय सीझन मधला बुवा नाही. मग कसाही महिना निघू, 80, 85, 90, चांगला डाव लागला 93, 95, 5 4 4 काढी. आता उद्या परवा तर 4 4 आहे चंपाषष्ठीमुळं. काय नाही मा ही कीर्तन थोडीशी सत्य आहे, पण ती काळाची. पाया पडतो शेतकऱ्यांच्या. गारगारी का, कुल्फी का, पाव का, बटारी का, रद्दी का, शेळ्या पाळा, भंगार गोळा करा, रस्त्याचं दुकान टाका, रस्त्याच्या कडेला मनुके का, काही विका, काही विका, काही विका, पण किराणा आणि भाजीपाला वरच्यावर सोडवा तर शेतकरी जगेल. गाया पाळा, दूध धंदा करा. दूधवाल्यांना सुद्धा सांगून ठेवतो, कोणी दूध घालणारे असतील तर, की दुधाची किटली वाळायच्या आत जो घरी येतो तो दुधावर स्लॅब टाकतो. आता जो किटली इसरून येतो त्याला काही भाव जरी दूध गेलं फेल, असं नाही चालणार. आणि शेतकऱ्यांना अजून एक गोष्ट करा, लग्नांसारख्या फाजील गोष्टीत पैसे घालू नका. फाजील गोष्ट झाली ती. आता ह्या वर्षी झोटिंग बाबाच्या परिसरातल्या सगळ्या लोकांनी एक संकल्प करायचा, लग्नांमधले फेट्यांचे खर्च बंद करायचे आणि त्याच्याऐवजी गरीबाच्या 2 दहावीच्या मुलींची फी भरा, नाही तर एखाद्या गरीबाच्या मुलाला ऍडमिशनची मदत करा.
त्या मुलाच्या गालावर आलेला हसू तुम्हाला आशीर्वाद देईल. काय मत आहे तुमचं? एखाद्या शेतकऱ्याची मुलगी 3 किलोमीटर पायी पायी शाळेत येते, त्याला एक सेकंड सायकल घेऊन द्या. 1000-2000 रुपये जातील. 60-70, 5-5, 10 हजाराचे फेटे बंद करा. त्या मुलीच्या गालावरचा हसू पांडुरंग खुश होईल. आज गरीबाला मदत करा. एक 10वीचा 12वीचा पोरगा पोलीस भरतीला गेला, छातीत क्लिअर भरला, उंचीत क्लिअर भरा, वजनही त्याचं भरलं, पण त्याला बाहेर परीक्षेला जायचंय, त्याला पैसे नाही, 1000 रुपये त्याला देऊन टाका. तो पोलीस होईल, पण तुमचे उपकार विसरणार नाही. काय मत आहे तुमचं? अजून गरीबाची पोरं शिकणारी आहेत, मग गरीबाच्या पोराला मदत करा. हे जर केलं नाही तर काही उपयोग नाही. तुमचं काय मत आहे? कशाला लग्नात पैसे घाला, घेणं नाही देणं नाही, काही करायचं. पूर्वी फक्त पुरुष फेटा बांधायचे, आता यांनी फेटे सुरू केले, बायांनी फेटे बांधा, मग आम्ही घेतो नऊवार. आता काय करा, पोरीनी घाला पॅन्ट शर्ट, आम्ही घेतो गाऊन, घेतो वाढण्या आवळी तो मुंडकी. आता बावळ्याचा बाजार नाही, कशातही पैसे घालायचे. पूर्वी चांगले बसून लोक जेवत होते, झक मारली केलं उभ्यान जेवण. ते वराड नाला एक ताटली हातात घेत <laughs> भात. चांगले गोल गुलाबजांबू होते, कोणत्या बापाचं काय केलं, लांबकोळा केला गुलाबजाम, गुतला म्हाताऱ्याच्या नागपुडीत. काय चांगली बुंदीन गुलाबजांबू सेपरेट होते, मारली झक. राजा राणी, राजा एवढा राणी एवढी. राजाला कळलं सुद्धा नाही राणी चिटकली का मुका घेऊन गेली. येड्याचा बाजार सगळा, कशातही पैसे घालायचे. आता त्या लग्नात एक फाजील पद्धत आली आपल्याकडं, फाजील गेट करायचे, गेट. नवरदेव आत याला साईडनं ती लॅम्प बिंप, आणि मग तो नवरदेव तो भाड्याच्या गाडीत येणार भाड्या. 35 रुपयाचा चष्मा घेतो लिंबा खालचा, तो आत्ता 99ला झालाय ना, तर 35लाच होता पाहिला. आणि त्याच्या मागे ते अर्धे खांब्यासाठी लटकेल दोन चार सांड वळू वळू. आणि त्या नवरी माग स्वतः याडपाट पुरी, इतकी मेकअप, नवरीपेक्षा कलवरीचीच मेकअप नाही. अहो कलवरीचा भांग तर इतका भयान, चला हवा येऊ द्या इकून. अहो कलवरीनं असं केलं, नवरदेव गाडीवरून पडलं, पाहता काय माहिती. येड्याचा बाजार. आणि त्या नवरदेवा पुढे ते बँडवाले,
बहार फूल बरसा मेरो महबूब आया है, मेरा महबूब आया है.
जमलं का नाही? लॉन्स मध्ये एकदम शांतता, जसं प्रेत पेटवायचं आता.
बहारा फूल बरसा, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है.
तो महबूब चालवतो कसा माहितीये का? आणि त्याच्या पुढे फुलं टाकीत, अरे बाटलीची बुच टाका, एवढं येते. ते मरणाचं क्वाटरी आणतं, त्याला काय आला काय लागत आहे?
पहिली भक्ती करा,
घालीन लोटांगण. दुसरी भक्ती करा, वंदीन चरण. फायदा काय?
डोळ्यांना पाहिन रूप
तुझे, डोळ्याने पाहिन रूप तुझे,
मिलिटरी जायला पुस्तकाला वाचायचं, व्यायाम करायचा. मिलिटरीत जायला तब्येत कमवली पाहिजे. त्याची इच्छा पहा किती मोठी आहे, एवढे एवढे. पण मिलिटरीत कोणचे नाही जाती. 288 मध्ये एकाचही पोर मिलिटरीत नाही. 288 मध्ये एकाचही पोरग मिलिटरीत नाही, एकाचही, एका कीर्तनकाराचं पोर मिलिटरीत नाही. आम्ही घालणार नाही पोर मिलिटरीत. मग मिलिटरीत पोरं कोणाची? ज्याची आई रोजानं जाते, ज्याचा बाप बैल वळतो, त्याचाच पोऱ्या देश सांभाळतो. राजू भाऊ निमशी कसे?
आरटीओ.
आरटीओ आहे का? अरे वा वा. प्रकाश शेठ ठोकर, कार्यक्रमाचे आयोजक संयोजक. तुला काय हो वाटतं रे? तू आता 12वी झाला ना? 12वी झाला ना तू? 12वी झाला ना? हा, 12वी 8 झाला ना तू? 12वी 8 झाला ना तू? हा, मग चेहरा सांगतो ना मी, लगेच सांगणार. मग आठवीला आहे ना तू? सेमीला आहे ना? हा, लगेच सांग. चेहरा सेमीचा आहे तो.
मी असं नजरेनं पूर्ण भविष्य सांगणार त्या माणसाचं. उगाच कुठं नाही नको म्हणून नाही तर पटकन सांगणार. ह्या बाई इथं दोन चार दिवशी देणार आहेत, एका मिनिटात सांगणार. ते उगाच भांडणाचं मूळ म्हणून नाही. असं नजरेत बसलेला पटकन सांगणार मी, अरे हे भंगार आहे. असं नजरेत बसला ना आपला पोर आहे, ए लगेच सांगणार. हा, आता तू 12वी 8 झालाय, आता तुझी काय इच्छा आहे, काय करायचंय? शेती. बस शेती. शेती सुद्धा तू दहावीला आहे ना, सेमीला आहे ना तू? सेमीला आहे ना तू? आता दोन विषयात नापास झालं की नाही सामायला? नाही, नीट आठव. दोन विषयात नापास जरी नाही झाला तरी कमी मार्क पडेल दोन विषयात तुला. मराठीला किती? 75. सायन्स याला हिंदीला 62. काही आकडे नको सांगू बरं का, मी काय पाहिलं नाही, तू ऐकाय नाही. गणित दोन्ही मिळून, विज्ञान दोन्ही मिळून, भाग एक अन भाग. आता तू दहावीला आहे ना? दहावीला आहे ना? आता तुला एकच प्रश्न विचारतो, तू पास का नापास एका मिनिटात सांगतो. हा काय? जोरात बोल. याच्यात एनर्जी कोणती? Electrical energy. माझ्या तोंडातला शब्द याच्यावर आदळला का रोडपर्यंत आवाज गेला, कोणती एनर्जी झाली? Sound energy. मग मी एनर्जी निर्माण केली का ट्रान्सफर केली? एनर्जी निर्माण केली का ट्रान्सफर केली? ट्रान्सफर केली. मग मी एक नियम सांगतो, त्याचं नाव सांगायचं तो. Energy neither created nor be destroyed, but it convert into one form to another form. It is called energy law of conservation. विज्ञान नंबर 1, paper number 1, chapter number 3, part 1. या नियमाचं नाव सांगायचं तो. चला, दहावीवाले कोणी सांगा. हा, कोणता? Universal law. ऐका त्याचं नाव आता. Energy neither created nor be destroyed, but it convert into one form to another form. It is called energy law of conservation.
शांत बसा, शांत.
नाही, बरोबर आहे. हा ऊर्जा अक्षयतेचा नियम आहे. तुमच्या सेमीवाले किती इथे या टोळीत? खाली बसूनच सांगा. आणि सेमीवाल्यांना मी नियम सांगतो, तुम्ही त्याचा नंबर सांगायचा. ए, खाली बसून सांगा. ए, action and reactions are equal, but the directions are opposite. It is called.
हा? परत नीट ऐका. बांबावले वेळा उत्तर नका देऊ. मी स्वतः BSc B.Ed माणूस, माझ्या अवतारावर नका जाऊ. तुम्हाला वाटलं याला काय गाजरं कळत, तसं नाही. हा. हे धोतर नसत म्हणजे याला काय कळत आहे असं नाही. मी नियम सांगतो, तुम्ही नाव सांगायचं त्याचं. Action and reactions are equal. Action and reactions are equal, but their direction is opposite. It is called नववी दहावी. It is called correct. हो, पण कितवा? चूक. दुसरा चूक. It is called Newton's third law of motion. याला न्यूटनचा गतिविषयक तिसरा नियम म्हणतात. मराठी मीडियम. संवेग परिवर्तनाचा दर प्रयुक्त बलाशी समानुपाती असतो. याला नववी दहावी पोरपोरी.
पहिला.
चूक. दुसरा. न्यूटनचा पहिला नियम सांगून ठेवतो तुम्हाला. एखाद्या पदार्थावर बाह्य संतुलित बल क्रिया करीत नसेल तर तो पदार्थ अचल असल्यास अचल राहतो व स्थिर असल्यास स्थिर राहतो. याला गतिविषयक पहिला नियम म्हणतात. संवेग परिवर्तनाचा दर प्रयुक्त बलाशी समानुपाती असतो. याला न्यूटनचा गतिविषयक दुसरा नियम म्हणतात. आणि क्रिया व प्रतिक्रिया बले नेहमी समान असतात, परंतु
जय जय राम कृष्ण हरी, जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.